रामकृष्ण हरी. एके दिवशी खंडू पाटलाला अकोल्याला काही महत्त्वाच्या कामाची कागदपत्रे पाठवायची होती. गावातल्याच एका महाराला त्याने हे काम सांगितले. महाराने त्याचे काम करायला नकार दिला. तो महार देशमुखांच्या बाजूचा होता. त्यामुळे खंडू पाटलाने आपणास काम सांगणे त्याला आवडले नव्हते. देशमुख आणि पाटील यांच्यात कमालीचे हाडवैर होते ही गोष्ट शेगावच काय, पण पंचक्रोशीतले लोकही जाणत होते. साहजिकच देशमुखांचा आश्रित असलेल्या त्या महाराने खंडूला स्पष्ट शब्दात नकार दिला. या विषयावरून दोघांमध्ये प्रचंड वादावादी झाली आणि त्यामध्ये तो महार उर्मटपणाने खंडूजीबरोबर वागला. त्याच्यासारख्या क्षुल्लक माणसाने आपल्यासारख्या वतनदार आसामीबरोबर, गावच्या पाटलाबरोबर असे वर्तन करावे हे खंडोजीला अजिबात आवडले नाही. क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणाचे बाचाबाचीपर्यंत प्रकरण वाढले आणि त्याचे पर्यवसान असे झाले की खंडू पाटलाने आपल्या हातातील वेळूची काठी त्या महारावर उगारली. काठीचा जोरदार प्रहार झाल्याने महाराचा हात मोडला. ही गोष्ट देशमुखांच्या कानी गेली आणि त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बरे झाले, आपणास कुरापत काढावयास एक नामी संधी मिळाली असे त्यांना वाटले. देशमुखांनी त्या महारासोबत पोलिसांकडे जाऊन खोटेनाटे जबाब नोंदवून झाल्या प्रकाराचे तिखट मीठ लावून वर्णन केले आणि खंडू पाटलाविरुद्ध तक्रार नोंदवली. पोलिसांनी खंडू पाटलाला पकडून आणण्याचे फर्मान सोडले. इकडे ही गोष्ट खंडूला कळल्यावर त्याचे धाबे दणाणले. तो धावतच महाराजांकडे आला. महाराजांना त्याने इत्यंभूत झालेली घटना सांगितली. शेगावामध्ये मानाचे स्थान असलेल्या पाटील घराण्यातील वारसदाराच्या हातात बेड्या पडलेल्या आहेत हे चित्रच खंडू पाटलाला अस्वस्थ करून सोडत होते. खंडूची स्थिती पाहून महाराजांनी त्याला जवळ बसवले. ते म्हणाले, अरे, प्रत्येक कर्त्या मनुष्यावर अशी संकटे नेहमी येतातच, पण असे खचून जाणे योग्य नव्हे. तुझ्या हातून चूक झाली, तू कबूल केलंस. त्या महाराला तू मारायला नको होतंस.
तुला झाली एवढी शिक्षा माझ्या मते पुरी आहे. देशमुखांनी स्वार्थबुद्धीने जरी तुला या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला तरी त्यात ते सफल होणार नाहीत. हे बघ, परमेश्वर अशा माणसाला कधीही मदत करीत नाही ज्याची मती बुद्धी सतत वाईटाचाच विचार करीत असते. परमेश्वर स्वार्थी माणसांच्या बाजूने कधीही उभा राहत नाही. तू काळजी करू नकोस. या प्रकरणातून तू सही सलामत सुटशील. महाराजांचे शब्द अल्पावधीत खरे होतील असे खंडूला वाटलेही नव्हते. कारण सर्व चौकशी अंती पोलिसांनी खंडूला निर्दोष म्हणून मुक्त केले होते. त्याच्यावरून खटला काढून घेतला होता. खंडू पाटलाने विशेष आग्रह करून महाराजांना आपल्या घरी राहावयास नेले होते. खंडूच्या घरी असतानाच अशा एका दुपारच्या वेळी महाराज आपल्या आसनावर झोपले होते. त्याच वेळी पाटलाच्या घरी काही तैलंगी ब्राह्मण आले. तैलंगी अतिशय कर्मठ, व्यासंगी असे विद्वान ब्राह्मण होते. परंतु ते पैशाचे लोभी होते. खंडू गावचा पाटील होता, त्यामुळे त्याच्याकडे आपली सरबराई होईल, चार पैसेही मिळतील या भावनेने ते आले होते. त्याचप्रमाणे त्यांच्या कानी महाराजांची कीर्ती कर्णोपकर्णी पोहोचली होती. ते आले तेव्हा महाराज झोपले होते. त्यांना उठवण्यासाठी म्हणून त्या तैलंगी ब्राह्मणांनी वेदांमधील मंत्र म्हणावयास सुरुवात केली. मंत्रपठणाचा घोष चालू असताना अनवधानाने त्यांच्याकडून चूक झाली व ती चूक दुरुस्त न करताच त्यांनी आपले मंत्रपठण सुरू ठेवले. महाराज ताडकन झोपेतून उठून बसले आणि त्या तैलंगी ब्राह्मणांवर कडाडले, अरे, तुम्ही वैदिक झालात ते कशासाठी? या वेदविद्येचा अपमान करण्यासाठी? ही विद्या नसून मोक्षदात्री आहे. असा पोट जाळण्यासाठी तिचा विक्रय करू नका. उगीच दिडक्या कमावण्यासाठी गोरगरिबांसमोर या खोट्या विद्वत्तेचा उपयोग करताना तुम्हाला शरम वाटली पाहिजे. वेदांमधील जी ऋचा तुम्ही चुकीची म्हणालात ती मी तुम्हाला म्हणून दाखवतो. खरी ऋचा अशी आहे, असे म्हणत समर्थांनी तो अध्याय घडाघडा म्हणून दाखविला.
तैलंगी ब्राह्मण ते ऐकून चकित झाले आणि शर्मिंदेही. आपले तोंड वर करायलाही त्यांना लाज वाटू लागली. हा वेडा पिसा नसून बळेच वेड्याचे सोंग पांघरतो आहे. हा महाज्ञानी आहे. चारही वेद याच्या घरी पाणी भरीत असावेत. हा परमहंस योगी खराखुरा ब्राह्मण आहे, याची त्या तैलंगी ब्राह्मणांना खात्री पटली. त्यांनी समर्थांची माफी मागितली. महाराजांनी खंडू पाटलाकरवी त्या ब्राह्मणांना रुपया रुपया दक्षिणा देवविली आणि त्यांची बोळवण केली. महाराजांनी खंडू पाटलाकडे 4 दिवस राहून नंतर कृष्णाजी पाटलांच्या मळ्याकडे प्रयाण केले. मळ्यामध्येच असलेल्या शंकराच्या मंदिराशेजारी कृष्णाजीने 6 पत्रे आणवून एक सुरेख छोटीशी झोपडी करून दिली. तेथे महाराजांनी राहायचे ठरवले. तेव्हा त्यांच्याबरोबर सेवेला भास्कर आणि तुकाराम कोकाटेही राहिले. एव्हाना महाराजांचा बोलबाला शेगावातच नव्हे तर पंचक्रोशीमध्येही पसरला होता. कृष्णाजीच्या मळ्यात महाराज वस्तीला असताना तेथे एक साधू मंडळींचा थवा आला. समर्थांची कीर्ती त्यांच्या कानी गेलेली असल्याने त्यांनी मळ्यामध्येच मुक्काम ठोकण्याचे ठरवले. आपल्या आगमनाची वर्दी त्या गोसाव्यांनी कृष्णाजीला दिली. आपल्याबरोबर आमचे स्वामी ब्रह्मगिरी गोसावी आले आहेत. आम्ही तीर्थवासी भागीरथीवरून रामेश्वराला जात आहोत. गंगोत्री, जमनोत्री, केदार, गिरनार, डाकोर अशासारखी अनेक तीर्थक्षेत्रे आम्ही पायी फिरून पाहिली आहेत. केवळ तुमचे पूर्वभाग्य म्हणून आम्ही ऋषी तुमच्याकडे आलो आहोत. आम्ही 3 दिवस येथे राहून चौथ्या दिवशी येथून जाऊ, तोपर्यंत आमच्या राहण्याखाण्याची व्यवस्था आपण करावी, असे त्या गोसाव्यांच्या प्रमुखाने कृष्णाजीला सांगितले. कृष्णाजीने भाविकतेने त्या सर्वांची सोय आपल्या मळ्यामध्ये केली. त्या गोसाव्यांनी जेवण म्हणून कृष्णाजीकडे शिरापुरीचे भोजन मागितले. त्यावर कृष्णाजीने त्यांना आजच्या जेवणात फक्त भाकऱ्याच शिल्लक राहिल्या आहेत, तेवढ्याच घेऊन जाव्यात असे सुचविले. गोसाव्यांनी चिलमीसाठी गांजा मागताच मळ्यामध्ये गांजाची सोय होईल असे त्याने सांगितले.
सर्वजण झुणका भाकर खायला मळ्याजवळच्या विहिरीजवळ बसले. जेवणावर यथेच्छ ताव मारून त्यांनी सर्व जेवण फस्त केले. नंतर महाराज जेथे बसले होते तेथे त्या गोसाव्यांनी आपली कडासने ठोकली. त्या गोसाव्यांमध्ये ब्रह्मगिरी गोसावी म्हणून महंत होता. तो पुढे आला. महाराजांच्या समोरच तो आपल्या वेदांताच्या प्रवचनाला बसला. सर्वांनी बाडामधून आपापल्या पोथ्या काढल्या. ब्रह्मगिरींनी वेदांताच्या उदाहरणादाखल भगवद्गीतेतील एक अध्याय निवडला. त्या अध्यायातील संदर्भातून तो निरूपण करू लागला. निरूपणामध्ये नैनं छिंदंती हा श्लोक घेतला होता. ब्रह्मगिरी पक्का दांभिक होता. स्वानुभवाचा लवलेशही त्याच्यामध्ये नव्हता. केवळ वाचीव माहितीवर अनुभवाशिवाय भाष्य करायचे हा त्याचा खाक्या होता. त्यामुळे भगवद्गीतेच्या अध्यायाचे त्याने केलेले निरूपण तेथील जमलेल्या लोकांना आवडले नाही. असले शब्दबंबाळ भाष्य ऐकण्याऐवजी गावकरी तेथून उठून सरळ महाराजांजवळ जाऊन बसले. याचा ब्रह्मगिरीला काहीसा राग आला. इकडे महाराज आपल्या पलंगावर बसून ब्रह्मगिरीचा शब्दच्छल ऐकत होते. महाराजांचे चिलीम ओढणेही त्यावेळेस चालू होते. चिलीम ओढता ओढता त्यातून एक ठिणगी उडाली व पलंगावर पडली. पलंगावर कापसाची गादी होती. त्या कापसावर आगीची ठिणगी पडल्याचे निमित्त झाले अन कापसाने एकदम पेट घेतला. क्षणार्धात त्याचे रूपांतर आगीच्या ज्वाळांमध्ये झाले. महाराज ज्या पलंगावर बसले होते त्या पलंगानेच पेट घेतलेला पाहून सर्वजण भयभीत झाले. महाराज मात्र शांतपणे बसले होते. भास्कर धावतच गेला आणि त्या पलंगापासून समर्थांना दूर करू लागला. समर्थांचा हात धरून त्यांना तेथून उठवू लागला. महाराजांनी त्याला ठाम नकार दिला आणि ब्रह्मगिरी गोसाव्याकडे पाहून म्हणाले, या ब्रह्मगिरी महाराज, ह्या पलंगावर बसा.
भास्करा, या पलंगाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि ही आग विझवण्यासाठी पाणीही आणू नकोस. महाराज ब्रह्मगिरी, आपणच सांगत होता, नैनं छिंदंती. आपल्याला सर्व भगवद्गीता मुखोद्गत आहे. नैनं छिंदंती या श्लोकावर आपण गेले तासभर आख्यान दिले. आत्मा हा अविनाशी आहे. आग वा शस्त्र कोणतेही साधन आत्म्याला जाळूही शकत नाही आणि तोडूही शकत नाही. आत्मा हा अमर आहे, त्याला मरण नाही हे आपणच सांगितले. मग आता या पलंगावर बसावयास का घाबरता? आत्म्याला आगही जाळू शकत नाही हे विधान या पलंगावर बसून सिद्ध करून दाखवा. जा भास्करा, ब्रह्मगिरींना धरून आण. भास्कराने महाराजांच्या आज्ञेचे तंतोतंत पालन केले. ब्रह्मगिरीला हाताने धरून महाराजांजवळ आणले. ब्रह्मगिरी थरथर कापू लागला. त्याने महाराजांची माफी मागितली. मी केवळ अहंकाराने मत्त होऊन वागत होतो. कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना केवळ वाचीव शब्दांचेच प्रवचन देत गेलो. माझी कुवत नसताना मी गीताशास्त्र शिकण्याचा खटाटोप केला. ब्रह्मगिरीचे हे बोल ऐकून महाराजांनी त्याला क्षमा केली. ब्रह्मगिरीच्या बेगडी अध्यात्माचे पितळ उघडे पडले होते. सर्व भक्तगणांच्या विनंतीवरून महाराज पलंगावरून खाली उतरले. तो पलंग कोसळून पडला. पलंगाची लाकडे पूर्णपणे जळाली होती. त्या आगीच्या कल्लोळामध्येच महाराज बसले होते. सच्च्या महात्म्याला अग्नीही उपद्रव देऊ शकत नाही हे जणू या गोष्टीने दाखवून दिले होते. ब्रह्मगिरी मध्यरात्री महाराजांकडे आला. आपल्या प्रकाराबद्दल पुन्हा एकदा त्याने महाराजांची माफी मागितली. महाराजांनी त्याला समजावले, हे बघ, साधू बनायचे असेल तर सर्व षडरिपूंचा त्याग करायला लागतो. आपले आचरण स्वच्छ, निर्मोही अन पवित्र ठेवायला लागते. अनुभवाविना सांगितलेली कोणतीही गोष्ट निरर्थक असते. नुसते शब्दपांडित्य उपयोगाचे नाही. स्वानुभवाचे कितीतरी यती होऊन गेले. श्री शंकराचार्य, मच्छिंद्रनाथ, जालंधरनाथ असे कितीतरी. त्यांचा कित्ता तू गिरव. आयुष्यात काहीतरी चांगले करून दाखव.
महाराजांना नमस्कार करून ब्रह्मगिरी विरक्तपणे एकटाच पुढच्या प्रवासाला निघून गेला.